उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी जनता दरबार रद्द करण्याचा आदेश दिल्यानंतरही खासदार प्रशांत पडोले यांनी सोमवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी पंचायत समिती तिरोडा समोरील मोहाच्या झाडाखाली बसून जनतेच्या समस्या ऐकून घेतल्या. यापूर्वी खासदार पडोले यांनी तिरोडा पंचायत समितीच्या सभागृहात जनता दरबार आयोजित केल्याची माहिती प्रशासनास दिली होती. मात्र उपविभागीय अधिकाऱ्यांनी सामान्य प्रशासन विभागाच्या परिपत्रकाचा दाखला देत अशासकीय सदस्य असलेले खासदार व आमदार यांना अधिकृत बैठकीचे अधिकार नसल्याचं नमूद करत दरबार रद्द करण्याचा आदेश कार्यक्रमाच्या एक तास आधीच काढले. या निर्णयावर नाराजी व्यक्त करत खासदार पडोले यांनी झाडाखाली बसून दरबार घेतला. त्यांनी जनतेच्या समस्या ऐकून घेतल्या आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना फोनवरून सुनावले. दरबारास तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी अनुपस्थित होते. खासदार पडोले यांनी सांगितले की शासकीय अधिकारी जनतेच्या समस्या दुर्लक्षित करत असतील तर त्यांच्यावर हक्कभंगाची कारवाई करण्यात येईल आणि सर्व समस्या लवकर सुटतील असे आश्वासन त्यांनी जनतेला दिले.
या सरकारला आणि या सरकारच्या प्रेशरनी काम काम करणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी मी हे सांगू इच्छितो की हा जनतेचा दरबार होता. जनतेचे प्रश्न जाणून घ्यायचा, त्याच्यासाठी आम्ही पण आहोत, ही सरकार पण आहेत आणि हे अधिकारी पण आहेत. जनतेचे प्रश्न जाणून घ्यायसाठी आम्ही जनता दरबार इथं लावलेला होता. आम्ही कधीही सांगितलं नाही आणि प्रेशराईज केलं नाही का तुम्ही या म्हणून. आम्ही त्यांना विनंती केली, लेटर इश्यू केला, लेटरला त्यांनी प्रतिसाद प्रतिसाद दिला त्यांनी आणि हा आज या तारखेला इथं जनता दरबार ठेवण्यात आला. कोणाच्या कोणत्या सरकारच्या प्रेशरनं अकरा वाजून सत्तावीस मिनिटांनी हे लेटर व्हायरल करतात, परस्पर माझ्याशी न बोलता, परस्पर खासदाराशी न बोलता हे व्हायरल करतात, हे एक शोकांकिता आहे. इथं आल्यानंतरही, पंचायत समिती आल्यानंतरही इथले जे कर्मचारी आहेत ते खासदाराचा हक्क काय, आता यांना समोर यांना माहित पडेल का हक्कभंग केल्यानंतर काय होते म्हणून. त्याच्यासाठी जिल्हाधिकारी, एस डी ओ आणि इथं तहसीलदार साहेब सुद्धा यांना माहित पडेल का हक्कभंगाची कारवाई काय असते. पण आम्ही आपला स्वतःला मिरवणूक करण्याकरता इथं नाही आलो. आम्ही आलो आहे ते सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी, हितासाठी आम्ही इथं आलो आहे की त्यांचे लवकरात लवकर प्रश्न संपले पाहिजे. यांच्या मेसेजनी हे झाला की दोनशे ते तीनशे लोक चालले गेले. आज आपण जनतेसोबत आहोत. एवढ्या कळकळत्या उन्हामध्ये सगळे लोक आहेत, हे कशासाठी आले आहेत? हे आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी. कारण की एसी मध्ये बसणाऱ्या या अधिकाराला या लोकांचे प्रश्न समजू शकत नाही.
आज विचार करा, रोड किती खराब आहेत, लोकांना ऍक्सिडेंट होत आहेत. यांनी सांगितलं जनतेला का तुम्ही धान लावा, धानाची परिस्थिती काय? अरे घरकुलाचे पैसे नाही मिळाले, कितीतरी लोक साध्या घरासाठी या देशामध्ये आज त्रस्त झाले आहेत, त्यांना साधा घर सुद्धा नाही मिळत आहे. जो बेसिक सुविधा आहेत अन्न वस्त्र निवाराचे आहे सरकार आणि हे सरकारच्या अंतर्गत काम करणारे मोठ्या कातडीचे अधिकारी हे केव्हा समजतील? हे जिथपर्यंत सामान्य जनतेचे सामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाही, त्यांचे प्रश्न जाणून घेत नाही, जमीन पातळीवर येत नाही, तिथपर्यंत यांना अक्कल येणार नाही का जनता किती त्रस्त आहे म्हणून. सगळ्यांनी लोकांना मी धन्यवाद देतो की ते इथं आलेत आणि आपले प्रश्न सांगितलेत. मी आश्वासन देतो की त्यांचे प्रश्न सोडवतीलच. ही सरकार, मोदी सरकार किती प्रयत्न करोत, हे कलेक्टर त्यांच्या अंदरचे किती आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करोत, पण यांचे सगळ्याचे प्रश्न मी वचन देतो का सोडवून दाखवीनच. पालन करतीलच, आपण त्यांना पालन करायला लावूया, ते प्रश्न सोडवतीलच.
मग तुम्ही यानंतर केव्हा भाऊ तुम्ही यानंतर.
त्यांनी ज्या प्रकारे लेटर दिलंय त्या प्रकारचं उत्तर आम्ही करू. इथं जेवढे प्रश्न आले आहेत त्या लोकांच्या प्रश्नांचा गठ्ठा आम्ही त्या कलेक्टर ऑफिसमध्ये देऊ, त्यांना इंटिमेशन देऊ का एवढ्या पंधरा दिवसाच्या आत तुम्ही हे प्रश्न सोडवा. त्यांनी समजा हे प्रश्न सोडवले नाहीत तर आम्ही जनतेसोबत आम्ही रस्त्यावर आंदोलन करू.
India news two twenty four करिता भूपेंद्र रंगारी, तिरोड़ा.